Ideal pre-primary school Antapur. विषय मराठी. आज आपण शिकणार आहोत मराठी शब्दांचे वाचन. बघा तर, मी कविता टीचर. दोन अक्षरी सोपे शब्द. क अधिक प क प. क अधिक र क र. ख अधिक न ख न. ख अधिक त ख त. ग अधिक ड ग ड. ग अधिक र ग र. घ अधिक र घ र. च अधिक ल च ल. पुढील शब्द. चढ चढ. च व चव. छ त छत. छ ळ छळ. ज ग जग. ज र जर. ज ड जड. ज ल जल. ठ ग ठग. ड फ डफ. ढ ग ढग. न ळ नळ. ओके, नेक्स्ट आहे तीन अक्षरी सोपे शब्द. बघा तर, क अधिक म अधिक ळ कमळ. क अधिक ळ अधिक स कळस. क अधिक व अधिक त गवत. द अधिक ग अधिक ड दगड. पुढं बघू. क म ळ कमळ. क ड क कडक. ख ब र खबर. ग र म गरम. च प ळ चपळ. जखम जखम. ज जवळ जवळ. दळण दळण. धरण धरण. नरम नरम. परत परत. फणस फणस. भरत भरत. भजन भजन. वजन वजन. या शब्दांचे वाचन करायचे. धन्यवाद. Thank you.